अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघाच पाच ऑक्टोबर शनिवार. आपल्यापैकी सगळ्यांनाच माहिती असेल की आज शारदीय नवरात्री उत्सवातील तिसरा दिवस. बघाच नवरात्रीतील तिसरी माळ आहे आणि आज आपल्याला चंद्रघंटा मातेची पूजा करायची आहे. आजचा नैवेद्य हा दुधाचा आहे आणि आजचा रंग हा राखाडी आहे. आपल्यापैकी असंख्य लोकांच्या घरात आज सकाळपासनं या तिसऱ्या माळीच्या सेवांची, उपायांची सुरुवात ही नक्कीच झाली असेल, कारण नवरात्रीतील प्रत्येक दिवस म्हणजे नवरात्रीत आलेले नवही दिवस माता लक्ष्मीच्या नवस्वरूपांची पूजा करण्यासाठी, माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, आई भगवतीची आपल्यावरती कृपा प्राप्त करून घेण्यासाठी आणि आपल्या मनात असणारी जी इच्छा असेल तर त्या इच्छेची पूर्तता करण्यासाठी हे नवही दिवस विशेष महत्त्वाचे मानले जातात. प्रत्येक दिवशी आपल्याला एक विशिष्ट उपाय करायचा असतो. प्रत्येक दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी एक आपल्याला विशिष्ट सेवा करायची असते. त्यानुसारच आज असणाऱ्या तिसऱ्या माळीवरती मी तुम्हाला एक अत्यंत प्रभावी सेवा सांगणार आहे. बघा, आज तुम्हाला सायंकाळी दिव्यात ही एक वस्तू घालायची आहे. आता बघा, प्रत्येक जण आपल्यापैकी अगदी काही नाही जमलं, कुठल्या सेवा नाही जमल्या तरी आपण अखंड दीपव्रत करतो, कारण नवरात्रीमध्ये दीपदानाला विशेष महत्त्व दिलं जातं. या नवरात्रीत जर तुम्ही अखंड दीपव्रत घरामध्ये केला किंवा अखंड दिवा आपल्या घरामध्ये जर जळता ठेवला तर असं म्हटलं जातं दैवी शक्ती ही तुमच्या घरात भरभरून येते. दैवी शक्तीची जी ऊर्जा आहे ती तुमच्या घरामध्ये अखंड स्वरूपाने राहते. आपल्या घरामध्ये या नवरात्रीच्या काळात कुठलीही नकारात्मक शक्ती, निगेटिव्हिटी येऊ नये किंवा घरातील वातावरण हे निगेटिव्ह होऊ नये म्हणून असंख्य लोक नवरात्रीमध्ये नऊ दिवस अखंड दिवा पेटता ठेवतात आणि या नऊ दिवसांमध्ये जेवढी सकारात्मकता शक्य असेल किंवा जेवढी पॉझिटिव्हिटी घरात आणता असेल तेवढी पॉझिटिव्हिटी आणण्याचा प्रयत्न करतात. बघा, आत्ता मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे हा उपाय अखंड दिव्यात नाही तर एक वेगळा दिवा दिवा तुम्हाला या एका दिशेला या एका ठिकाणी लावायचा आहे आणि या दिव्यात तुम्हाला हा एक उपाय करायचा आहे. या दिव्यात जर तुम्ही हा एक उपाय केला तर तुमच्या आयुष्यामध्ये कधीही तुम्हाला दारिद्र्य पाहायला भेटणार नाही, घरात कधीही गरिबी राहणार नाही. अखंड स्वरूपाने या एका उपायाने तुमच्या घराकडे माता लक्ष्मी ही खेचली जाईल. घराची, घरातील मुलांची, पतीची भरभरून प्रगती होईल आणि अखंड तुमच्या घरावरती आई भगवतीचा, आपल्या कुलस्वामिनीचा आशीर्वाद राहील. बघा, या उपायासाठी तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे. हा दिवा तुम्ही मातीचा घेऊ शकता, पंचधातूचा घेऊ शकता, चांदीचा घेऊ शकता, तांब्याचा घेऊ शकता. जो कुठला तुमच्या घरामध्ये दिवा असेल हा दिवा तुम्हाला घ्यायचा. दिवा स्वच्छ घासून पुसून घ्यायचा आहे. देवघरात जिथे तुम्ही अखंड दीपव्रत केलेलं आहे त्याच ठिकाणी हा दिवा तुम्हाला लावायचा आहे.
ठीक आहे, तर या दिव्यामध्ये तुम्हाला लाल वात घालायची आहे. कलाव्याची जी लाल वात असते ही घाला, लाल नुसती लाल वात असते ती घाला. नसेल तर घरामध्ये जो कापूस असतो या कापसाची एक छान लांब वात तयार करा आणि त्याला थोडंसं कुंकवाची दोन तीन बोटं लावा आणि ही वात लाल करा, तरीही चालेल. लाल वात ही लक्ष्मीला समर्पित आहे. लाल वात ही लक्ष्मीला प्रसन्न करणारी आहे. लाल वात ही घरात सकारात्मकता आणणारी आहे. त्यामुळे आज तिसऱ्या माळीवरती आपल्याला ही लाल वात त्या दिव्यामध्ये घालायची आहे. या दिव्यामध्ये तुम्हाला जे आपण पूजेसाठी तेल वापरतो ते तिळाचं असेल किंवा मग ते मोहरीचं असेल किंवा मग तूप असेल तर ते तुम्हाला घालायचं आहे आणि हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा एकमुखी असेल तर या दिव्याची जी ज्योत आहे ती देवघरात किंवा जिथे तुम्ही अखंड दीपव्रत केलेला आहे म्हणजे अखंड तुम्ही घट मांडलेला आहे तर त्या दिशेला तुम्ही याची वात करू शकतात. जर वात गोल असेल तर वात वरती असेल म्हणजे मध्यभागी असेल जी ब्रह्मांडाकडे असेल. ठीक आहे, आता हा दिवा प्रज्वलित केला की त्याच्यानंतर या दिव्याला हळदी कुंकवाची पाच बोटं लावायची. एक हळदीचं बोट, एक कुंकवाचं बोट, एक हळदीचं बोट, एक कुंकवाचं बोट, अशी पाच बोटं या दिव्याला अर्पण करायची आहेत. त्यानंतर तुम्हाला या दिव्याला एक फूल अर्पण करायचं आहे. दिव्याच्या समोर थोड्याशा अक्षदा घालायच्या आहेत. दोनही हात जोडून दिव्याला नमस्कार करायचा आहे. माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला या दिव्यात एक चिमूटभर हळद सोडायची आहे. पूजेसाठी आपण जी पिवळी हळद वापरतो हीच हळद एक चिमूटभर हळद फक्त त्या तेलात किंवा तुपात जो दिवा लावलेला आहे त्यामध्ये घालायची. हळद ही लक्ष्मीला प्रसन्न करणारी आहे. हळद ही भगवान श्री विष्णूंसाठी समर्पित आहे आणि हळद ही आपल्या घरामध्ये सकारात्मकता आणणारी आहे, घरातील गरिबी नष्ट करणारी आहे. म्हणून तुम्हाला एक चिमूटभर हळद त्या दिव्यामध्ये घालायची आहे, जेणेकरून घरामध्ये असणारं दारिद्र्य नष्ट होईल, लक्ष्मी प्रसन्न होईल आणि भगवान श्री विष्णूंचा आशीर्वाद तुमच्या घरात प्राप्त होईल. यानंतर आपल्याला एका वाटीमध्ये थोडेसे पांढरे तीळ घ्यायचे. सफेद रंगाचे जे तीळ असतात हे तीळ, कारण पांढरे तीळ हे लक्ष्मीला प्रसन्न करणारे असतात, घरात धनाची आवक वाढवणारे असतात. म्हणून लक्ष्मीच्या कुठल्याही सेवेत किंवा पूजेत बघा आपण तिळांचं तेल वापरतो. लक्ष्मीला कुठलीही गोष्ट अर्पण करण्यासाठी आपण सगळ्यात पहिले पांढरे तीळ घेतो. जेव्हा लक्ष्मीच्या मंदिरात आपण होम हवन करतो तेव्हा त्यामध्येही सगळ्यात पहिलं अर्चन हे आपण तिळांचं करतो, कारण लक्ष्मीला सर्वात सर्वप्रिय असणारी जी गोष्ट आहे ती म्हणजे पांढरे तीळ. आपल्याला एका वाटीत हेच पांढरे तीळ घ्यायचे आहेत. या पांढऱ्या तिळांवरती सुगंधी अत्तर घालायचं आहे. आपल्या घरात जे सुगंधी अत्तर असतं बघा, थोडंसं एक चिमूटभर फक्त त्याचा सुगंध आला पाहिजे, कारण सुगंध हा माता लक्ष्मीला विशेष प्रिय आहे. सुगंधी अत्तर त्या तिळांवरती घालायचं आहे आणि त्यासोबत तुम्हाला एक अर्धा चमचाभर मध घालायचे आहे. ठीक आहे, मध, अत्तर आणि ते पांढरे तीळ तीनही गोष्टी तुम्हाला व्यवस्थित मिक्स करायच्या आहेत. या तीन बोटांमध्ये हे तुम्हाला पांढरे तीळ घ्यायचे. तीन बोटांमध्ये तीन बोटांमध्ये पांढरे तीळ घेऊन तुम्हाला जो दिवा तुम्ही तिथे लावलेला आहे त्या दिव्यातील तेलात किंवा जो ते तूप आपलं असेल तर त्यामध्ये तुम्हाला अर्पण करायचे आहेत. प्रत्येक वेळी हे पांढरे तीळ अर्पण करत असताना तुम्हाला माता लक्ष्मीचं जे दुर्गा स्तोत्र आहे, बघा नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये तुम्हाला दुर्गा स्तोत्र मिळून जाईल, जे नवरात्रीमध्ये खास आहे आणि तिसऱ्या माळीला हे विशेष प्रभावी आहे. तर तुम्हाला संपूर्ण दुर्गा स्तोत्र जे आहे हे दुर्गा स्तोत्र म्हणायचं आहे. म्हणजे थोडं एक ओवी म्हणायची, थोडे पांढरे तीळ त्यात अर्पण करायचे, पुन्हा पुढची ओवी म्हणायची, पुन्हा दुर्गा स्तोत्र अर्पण कर पुन्हा तीळ अर्पण करायचे, पुन्हा दुर्गा स्तोत्राची पुढची ओवी म्हणायची, पुन्हा थोडेसे तीळ त्यात अर्पण करायचे. ज्यांना काही केला दुर्गा स्तोत्र येत नसेल की ताई आम्हाला नाहीच येत, त्यांनी महाकाली स्तोत्र म्हणा. ज्यांना महाकाली स्तोत्रही येत नसेल, हे दोनही स्तोत्र या नवरात्रीत खास प्रभावी आहेत, पण ज्यांना महाकाली स्तोत्रही येत नसेल तर त्यांनी महालक्ष्मी अष्ट अष्टकम आहे, नमस्ते सु महामाय श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदा हस्ते महालक्ष्मी नमस्ते, हे महालक्ष्मी अष्टकम म्हटलं तरीही चालेल. थोडे थोडे तीळ अर्पण करायचे, महालक्ष्मी अष्टकम किंवा दुर्गा स्तोत्र किंवा महाकाली स्तोत्र जे आहे त्याचं पठण करायचं. हे आपलं करून झालं की त्याच्यानंतर या दिव्यामध्ये वरून एक कवडी घालायची, आपल्या घरामध्ये असणारी किंवा विकत आणा, आणि एक कवडी त्या दिव्यामध्ये अर्पण करायची. कवडी ही लक्ष्मीला प्रसन्न करणारी असते, कवडी ही लक्ष्मीचं स्वरूप मानली जाते, त्यामुळे तुम्हाला एक कवडी त्या दिव्यामध्ये घालायची आणि हा जो दिवा आहे हा दिवसभर पेटता ठेवायचा. दिवसा, दुपारी, संध्याकाळी कधीही जरी तुम्ही हा उपाय केला असेल, अगदी आज पूर्ण रात्रभर हा दिवा तुम्हाला तिथे देवघराच्या समोर पेटता ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्याच्या दिवशी तुमचं सगळं आवरलं सकाळचं की त्याच्यानंतर आता सकाळी दिवा विझलेला असेल, मग त्यानंतर या दिव्यामध्ये घातलेली कवडी काढून घ्यायची, त्यावरती थोडं पाणी घालायचं, स्वच्छ ती धुवून घ्यायची, थोडंसं गंगाजल घालायचं आणि ही आपण आज तिसऱ्या माळीला अभिमंत्रित केलेली ही जी कवडी आहे ही कायम स्वरूपाने आपल्या तिजोरीमध्ये किंवा पैशांच्या पाकिटात ठेवून द्यायची. ही कवडी नसेल तर साक्षात रूपी माता लक्ष्मीचा आशीर्वाद असेल, ज्यात माता लक्ष्मीचं स्वरूप असेल, जे प्रत्येक गोष्टीत तुम्हाला यश देईल, तुमच्या घरात भरभराट करेल, तुमच्या घराकडे पैशांचा ओघ वाढवेल. त्यानंतर या दिव्यात घातलेले जे पांढरे तीळ आहेत हे पांढरे तीळ काढा, ती वात वगैरे लावलेली असेल ती काढा आणि हे जे पांढरे तीळ आहेत हे तुम्ही कापरासोबत किंवा धूप पेटवाल, धूप प्रज्वलित कराल घरामध्ये तर त्या धुपासोबत हे पांढरे तीळ तीळ जे आहे ते तुम्ही अर्पण करा, म्हणजे ते प्रज्वलित करा. किंवा मग जर तुम्ही जर शेवटच्या दिवशी, नवरात्रीतील शेवटच्या दिवशी अष्टमीला नवमीला आपण जे होम हवन करतो त्यामध्ये हे तीळ घातले तरीही चालेल. याने तुमच्या घरात सकारात्मकता येईल, भरभरून लक्ष्मीची प्राप्ती होईल आणि तुमच्या घरामध्ये नेहमीच सुख समृद्ध राहील. खूप साधा सोपा उपाय आहे, खास उपाय आहे, नक्की करा. आणि याचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.